श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असा मोबाईलसाठी पाऊच तयार करणार आहोत. मोबाईलसाठी खूप छान असे पर्स तयार करणार आहोत. यासाठी आपण येथे एकाच आकाराचे तीन ब्लाऊज पीसचे तुकडे वापरायचे आहेत. तुम्ही घरातील कोणतेही कापड वापरू शकता. मी येथे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे, त्याचाच वापर करून आपण खूप छान असा मोबाईलसाठी पाऊच तयार करणार आहोत. दोन कप्प्यांचा हा पाऊच तयार करणार आहोत आपण. याला चेन वगैरे बसवणार आहोत पैसे ठेवण्यासाठी एक कप्पा व एकामध्ये मोबाईल ठेवण्यासाठी असा हा आपण मोबाईलचा पाऊच तयार करणार आहोत. तुम्ही यामध्ये छोटे मोठे मेकअपचे साहित्यसुद्धा ठेवू शकता. हे पहा मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण हा मोबाईलचा पाऊच तयार करायचा आहे. याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार नऊ इंच दहा इंच अशी घेऊ शकता व रुंदी पाच इंच सहा इंच अशी घेऊ शकता. मोबाईल जसा आपला असेल त्यापेक्षा येथे दोन इंच आपण एक्स्ट्रा हे कापड घ्यायचं आहे. खूप सुंदर असा घरच्या घरी मोबाईलचा पाऊच आपण आज तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, यातील एक तुकडा मी येथे घेतलेला आहे व त्याला एक साईडनी चेन बसवलेली आहे. आता आपण दुसऱ्या तुकड्याला वरच्या बाजूला ही चेन शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हा मोबाईलचा पाऊच शिवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण याला गोल्डन कलरची जी नॉट आहे, नाडी आहे, ती येथे बसवणार आहोत. हे पहा, हे असे आपण चेन बसून एक कप्पा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे वरचं जे कापड आहे ते आपण फोल्ड करून घ्यायचं आहे व याला टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणार नाही. तुम्हाला हे डबल फोल्ड करायचं असेल तर तुम्ही डबल फोल्डसुद्धा करू शकता. खूप कमी वेळामध्ये घरच्या घरी कमी खर्चामध्ये मोबाईलचा पाऊच आपण शिवू शकतो. आपण असे पाऊच हे विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे आपण असे दोन तुकडे शिवून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण एक साईडने फोल्ड करायचं आहे व हे जे दोन तुकडे शिवलेले आहेत ते यावरती ठेवून व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण असे हे तुकडे शिवून घेतलेले आहेत. हे आपले एका मापाचे झालेले आहेत सर्व तुकडे. आपण आता याला चिटकवण्यासाठी येथे शिवून घ्यायचं आहे. हे पहा, एक चेन बसवलेली आहे. आपण इथे दोन कप्पे हे तयार करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हा मोबाईलचा पाऊच याला गोल्डन कलरची नॉट बसवून शिवणार आहोत. आपण येथे शिवून घेतलेला आहे.
व आता आपण दोन्ही साईडला हे शिवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा कप्पा व्यवस्थित असा चिटकवता येतो आपल्याला, त्यामधून मोबाईल वगैरे पडणार नाही. बरोबर मध्यभागी याची दुसरी साईड चिटकवून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. तुम्ही यावरती हे मी जे कापड वापरले ब्लाऊज पीसचे, तुम्ही येथे प्लेन कापडसुद्धा वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे हे कापड वापरू शकता. हे पहा, हे आपण असे चिटकवण्यासाठी शिवून घेतलेलं आहे. आता या कापडाला आपण उलटसुलट ठेवून याची टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे आपली चेनची बाजू अशी झालेली आहे. आता आपण हे उलट ठेवून टीप देऊन घ्यायची आहे व नंतर ते उलटसुलट करून घ्यायचं आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून नक्की सांगा आजचा हा मोबाईलचा पाऊच तुम्हाला कसा वाटला. हे पहा, याला आपण डबल डबल टीप देऊन घ्यायची आहे. चेनच्या जागेवरती आपण सुई व्यवस्थित अशी चालवायची आहे. हे पहा, याला आपली डबल टीप देऊन झालेली आहे. आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं आहे व नंतर याला गोल्डन कलरची जी नाडी आहे ती येथे शिवून घेणार आहोत. दोन्ही टोकाला ही नाडी आपण शिवून घ्यायची आहे. खूप छान आणि घरच्या घरी खूप सुंदर असा आपला मोबाईलचा पाऊच शिवून झालेला आहे. मी आधी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण असे बरेच तोरण आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मैत्रिणींनो, ब्लाऊज पीसपासून मी आपल्या चॅनलवरती हेअर क्लिप अडकवण्यासाठी खूप सुंदर असे स्टँड तयार करून दाखवलेले आहे. तेही त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा. त्याचबरोबर मेकअपचे साहित्य जे आपले असते ते ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान असे कापडी स्टँड तयार करून दाखवलेले आहे. आपल्या हँगरमध्ये अडकवून व्यवस्थित असे शिवून तेही स्टँड तयार करून दाखवलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. भिंती अडकवण्यासाठी खूप छान असे तयार केलेले आहे. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आपल्याकडे बरेच ब्लाऊज पीस असतात, त्याचा आपण कधीच वापर करत नाही. त्याचा खूप छान वापर मी आपल्या चॅनलवरती करून दाखवलेला आहे. खूप छान असे हेअर क्लिप ठेवण्यासाठी स्टँड तयार केलेले आहे. हे पहा, आजचा हा मोबाईलचा पाऊच या पद्धतीने आपला तयार झालेला आहे. मी दोन कप्पे याला केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एका कप्प्यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो व दुसऱ्यामध्ये पैसे वगैरे ठेवू शकता तुम्ही, किंवा चैनवाल्या कप्प्यामध्ये सुद्धा पैसे किंवा मोबाईल ठेवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे जमेल तसे ठेवू शकता. हे पहा, हा असा आपला मोबाईलचा पाऊच आज तयार झालेला आहे.
कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असा मोबाईलचा पाऊच आज आपण तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज पीस शिल्लक असतात त्यापासून असे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू कशा तयार करायच्या त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. टाकाऊतून टिकाऊ मी बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर असा हा पाऊच आपला तयार झालेला आहे. तुम्ही या गोल्डन नाडीऐवजी दुसऱ्या कोणतीही नाडी वापरू शकता किंवा ब्लाऊज पीसची नाडी जरी तयार केली तरीही खूप सुंदर असे दिसणार आहे. हे पहा, हा असा आपला दोन कप्प्यांचा खूप सुंदर असा मोबाईलचा पाऊच तयार झालेला आहे. दोन कप्पे आपण तयार केलेले आहेत. एका कप्प्यामध्ये आपण पैसे ठेवलेले आहेत व एकामध्ये मोबाईल ठेवलेला आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोबाईलच्या पाऊचचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.